पहिल्या दिवशी जन्माले बाळ, कळस सोन्याचा देतो या डाळ, पडला उजेड तिन्ही ह्या ताळ, नेत्र दीपली ध्वनी ह्या डोळा जो बाळा जो रे जो. नेत्र नेत्र दीपली ध्वनी ह्या डोळा जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग रूप, सावळे गो झिरे अंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, तान्ह्या बाळावरी फेकी ती रंग जो बाळा जो रे जो. तान्ह्या बाळावरी फेकी ती रंग जो बाळा जो रे जो. फुलं सांगित झाले व काही, फुलं सांगित झाले ना काही, वामन भाऊचा जलम होई जो बाळा जो रे जो. वामन भाऊचा जलम झाला, राहीबाईनी सांभाळ केला जो बाळा जो रे जो. राहीबाईनी सांभाळ केला जो बाळा जो रे जो. राहीबाईनी सांभाळ केला, राहीबाईनी सांभाळ केला, बाबा आळंदीला का गेले जो बाळा जो रे जो. बाबा आळंदीला व गेले जो बाळा जो रे जो. बाबा आळंदीला व गेले, तिथं बाबाचे शिक्षण झाले जो बाळा जो रे जो. तिथं बाबाचे शिक्षण झाले जो बाळा जो रे जो. तिथं बाबाचे शिक्षण झाले, बाबा गैनाथ गडावरी आले जो बाळा जो रे जो. बाबा गैनाथ गडावरी आले, बाबा गैनाथ गडावरी आले, तिथे उंबराचे झाड लावले जो बाळा जो रे जो. तिथे उंबराचे झाड लावले जो बाळा जो रे जो. अरे उंबरा तुझी ना मुळी, अरे उंबरा तुझी ना मुळी, गईनाथ का गडानावरी, बाळ वंजाऱ्याच्या ना कुळी जो बाळा जुरे जो. बाबा वंजाऱ्याची ना कुळी जो बाळा जुरे जो. अरे उंबरा तुझा ना खोड, अरे उंबरा तुझा ना खोड, गईनाथ ना गडानावरी, बाबा लावूनी गेले वयाड जो बाळा जो रे जो. बाबा लावूनी गेले ना याड जो बाळा जो रे जो. अरे उंबरा तुझी का गंडी, अरे उंबरा तुझी ना गंडी, गईनाथ ना गडानावरी, वामन भाऊची नाचती दिंडी जो बाळा जो रे.